दोस्तानो लगा राहो की पाणी ऐकना त्याच्या आईला, त्याच्यामुळे मोठे ट्रॅक्टरनं पेरलं राव, हे सगळं नाळ पडलं का झालंय राव. काय करायचं या हे तण आलंय मांदा, ह्याला तणनाशक मारलंय, औषध मिसळलं ह्या एरियातच. हे असं चाळवून भिजवावं लागतंय, पहिलं पाणी लय आपलं लागतंय. गडी एक आमचा वर आहे तो का त्या कडेला गेला या. अर गडी कसला लागा तिकडं, काय लागा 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 गडी कसला, अरे गुच्छील त्याच. ए तुम्हाला सांगतो गड्याचा बुवाच्या लय झाला या, जबरदस्त दिसतंय तुम्हाला सांगतो, एकदम जोरात तुम्हाला सांगतो. बघा हे या असं तुडवून तुडवून हे वलगार नाचावं लागतंय सगळं. घुसलं म्हणजे खासणार एवढं घुसतंय लगेच इकडं, हे सगळं फोडावं लागतंय हो, नाही तण जळायचं नाही. लय राडा आहे तुम्हाला सांगतो. बघा हे कसं दिसतंय बघा हे. शिकून हाय का पायाला? अरे मोडलं का नाही?
अरे मोडलं गे सुखाळीच्या.
अरे सकाळी या इथं गच भरला फुटला बापा, ह्यातनं चालाय चपल्या माझ्या बूट झाल्या का झालं बघितले का चपल्या? हो काय कसं आहे हो काय बूट एक नंबर नुसतं झालंय. आता हे वरनं पाणी येतंय खान खान खान, पाईपलाईन फुटली आहे, एवढं पाणी मागे जातंय, अर्धा इंच पाणी मागे जातंय, अडीच इंच इकडे येतंय.
चौथी तवा कुठे
या काय करायचं या? ती काय झालं म्हणते ती मंडपवाले, ती आईच्या वर्षाला दिवशी त्या त्या दिवशी फुटलंय, त्याच्या आधी कधी फुटलं नव्हतं.
सळे आत घुसले बे.
वाहन कोणाठाव वाहन लोड फुटलं, वाहनाला लोड घातला का काय त्यात पार खवली कोणाठाव काय तर केलं का ते, तेव्हापासून फुटली बाबा पाईपलाईन.
बाजरी खाशील का आरडून?
अरे बाजरी तू खाशील आरडून,
अरे झीज की जरा वायसा.
आरजी जायला काय तुझ्या एवढा वीर,
आ
तुला काय मला येत नाही वाटतंय काम हे?
तुला काय जमते ह्यात?
काय लगा जमत नाही म्हणतोय लगा, अवघड जायला का
बघ म्या कसं भिजवलं.
लगा. म्या तर तुला शिकवलं, म्या शिकवलं तुला.
आ
लगा मधला हे मोकळच गेलं की एक रे, मोकळच गेलं हे काय.
आ आर पेरलं नाही येऊ.
ए ट्रॅक्टर ट्रॅक्टर वाल्याला का केलंय तुम्हाला सांगतो, नळच मोकळं ठेवलंय, एक नळ आपण वळाला.
आर त्याचा नळ फुटला होता, त्यानं दोऱ्यान बांधलं होतं, दोरा गेला कुठं वर.
आर त्याला लावायचा, त्याला महागारी लावायचा, पैसे देतोय प्रत्येक सारे.
प्रत्येक साऱ्यात गेलं इथं ना, प्रत्येक साऱ्यात झालंय ना.
प्रत्येक साऱ्यात ती लाईन झाली.
असू दे, आहे झालं जाऊ दे, तुम्हाला सांगतो बाजरीला फट्या फुटती द्या, बाजरीला फट्या फुटती द्या.
हो त्या साऱ्या तिकडे जायचं होतं, तक्रार यायला लागली.
आज जोडीदार आलाय तुम्हाला सांगतो, आम्हाला आलाय तुम्हाला सांगतो, भेटलाय बोलवून म्हणतो ये लगा काय कर म्हणा आपलं निवांत गप्पा बिप्पा मारायला आला का, चाळव गेला का तिकडून आणि इकडे खोऱ्या, आर खोऱ्या आणि इकडे, आणि तुला येतंय काय मला लगा
चाळवा येते अरे चढ आहे आपण होत तुला नाही चाळवा येत. अरे तकडू चळ पाणी भिजतंय गच भरतय.
लगा म्या तर तुला शिकवलं लगा,
अरे चपल्या काढून जात जा.
आणि तू मला म्हणतो तुला येत नाही.
जाळवाय लागत नाही रे, आपोआप दिसतंय.
मी शेती केली नाही का? हे बाहेरची मला काम असते म्हणून मी ह्या कामात लय नसतो या.
नाही आता इथं पुढं जर टिपकच करा, आता उभीच व्हायच करायची.
लोक पब्लिक म्हणते काय हन हनुमंत आबा लय काम करतोय, हनुमान हा करतोय बाबा, मी पण करतोय. माझं काम कोणाला दिसतंय का? मी हे बाहेरचं काम पळून करतोय, दळणं आणतोय, हे करतोय, बाजार हाट आणतोय, बाहेर जातोय, बाहेरचं
बघा मग टिपक केल्या होते व्यवस्थित.
ते बघ केलं एक नंबर.
काम.
एक एका दोन दोन टिपक टाकाय है ना,
एका दोन दोन टाक.
झकास होते.
होय
हे बघ कसं पाणी आणलं आता वळवून. हे असं पाणी आणावं लागतंय जागोजाग जागोजाग. काय जाता एकीकडेच पाणी आहे, असा कुच्चा द्यायला लागतो इथं.
अरे बाजरी काढते तू आता
बाजरी कसा काढतोय रे? काय लागा भाव लागा,
बाहेर का हा
जमतं गेलं ना
कसं यायला लागलं पाणी आता?
येऊ दे
आमोल यायला लागलं ना व्यवस्थित.
येतो येतो.
पाणी समान गेलं पाहिजे सगळं, बेसत व्यवस्थित.
आता तर असं तर करतात ते का मला
गडी बघ की उभा राहिलाय कसं.
म्हणजे एकाच होते
ठीक आहे बरं.
व्यवस्थित पाणी गेलं का बेसतंय.
व्यवस्थित गेलं पाहिजे. बाजरी पन्नास पोती बाजरी झाली.
लगा पन्नास पोती, पन्नास पोती काय होईल, पाच चार पाच पोती ते बिन पाऊस पाणी पडत गेला राहणार.
पाऊस पडला पाहिजे ना.
एवढ्या पाण्यात काय होतंय? एवढं पाणी मिळूस तर झालं हिरी आटते द्या.
काय
मग पाऊस कुठं एवढा पडाय?
पाऊस
तिकडं मांदाळ पडले, मांदाळ जिकडे पाणी आहे तिकडं.
फुल झाले.
ते कसं आहे माहित आहे का, याला बारकी ट्रॅक्टर असलं ना मग नाळ पडत नाही. तर हे मोठ्या ट्रॅक्टरनं वापर रुंद होतोय, चाकुऱ्या पडलेल्या रे, त्यामुळे तसं होतं या.
हा मोठा झाला. एका साईडनं पाणी पळते मग.
या कसं आहे. आणि हे लव्हाळ कुठं आले त्याच्या आईला कोणा ठाऊक.
लवाळ नाही मरणार नाही ना रे.
अरे जसं कळते तसं हे लव्हाळ काय मरणा, आपण मरा येळ आली बरं लव्हाळा काय मरणा.
लव्हाळ्याला औषध आहे ना, उन्हाळ्याच केलं पाहिजे उन्हाळ्याच.
उन्हाळ्यात कशाच का करत हाय का? पहिले म्हातारी माणसं बाग त्याची मुळी ना मुळी येत होती, आता कोण येते का? आता हाय ओलं काढ ना कोण टाइम नाही म्हणतो. काय करायचं बाया तुम्हाला सांगतो, बायासनी आत्ताच्या बायासनी घरातली काम होईना ती. पहिलं बाया कुठलं का आमच्या तुला सांगतो गावात आणायची पिंडा पिंडा कुठलं बी घरचं रान कुठलं र सगळं तुम्हाला सांगतो चुलतेने घेतलेलं तुम्हाला सांगतो.
हम्म.
आम्हाला काय वावा हा लय संघर्षातनं झालं हे सगळं.
होय.
ए बिस्ती चांगलं सारखं आता
दिसतंय आता कधी येऊ दे मान मग.
आता हे फुकतोय मागे जाते हो दिसते.
हा दिसतंय का?
किती बाजरे पिशव्या गेल्या सगळ्या?
शार आणली होती काय लगा एक तुकडं गेलं की वरच
चार आणले त्याचे तीन पडले नाही गेलं.
कस काय
तिकडं फार टाकडं होतं, तिकडं वाया गेलं सगळं, उगवलंच नाही त्यात.
म्हणजे काय ओलील नव्हतं का?
कसं ट्रॅक्टरवाल्यानं जग मारली कोणाला अरे वाल होते वरती रातचं पेरले ट्रॅक्टर वाल्यानं, वर बांधलं वरनच.
ओल नव्हती का?
कशीच काय बाबा. मी गेलतो तेव्हा सोलापूरला, ती गाडी होता पेरून घ्यायला, असलं कंडिशन हाय.
हा हा वरच्यावर मग त्यांनी लावलं बिकून आता मग.
अरे हे पण येळभर तिकडे मटकी फिरून फिरून ट्रॅक्टर मागं फिरून वैताग.
मटकी चांगली उगवली.
आणि हे तोर बी केली ना.
होय, दोन मटकी एक नंबर.
दूर मटकी मिसळून केली या लगा तसं डावगा लगा वाळा ठेवला कस तर चाळवून न्यायला होते मी.
आता लय लवकर पाणी माहित
काय लागा ह्या वाप्यात तर मगाशी म्हणायला लागा मी चढवलं होतं लागा. काय ग? अरे व्यवस्थित भिजवा लागतंय भाव लागा.
उन्हाळ्या पाण्याला एक नंबर येते.
जेवला का नाही?
जेवण करून झालं.
चोन हा नाही ढिले पडाय नाही.
अजून वरचं एक तुकडं, ही तुकडं दोन कोळापली ना त्यात तुला कुळकुडीत पाणी.
हा अजून बाजरी आहे बघा, इकडची बाजरी जर लय रगील उगवली या.
पेपर सुद्धा लय फुटली बघा.
हा
पेपर सुद्धा मी दोन तीन पाट्या खात टाकल्या.
एवढं तुकडं बघ रगील उगवलं, ह्यात कुठे नळा चुकलं नाही आणि काय नाही.
काळी काळी.
त्यात नाही ना नळा? हा, मग शेतनं खाली जाताना त्यानं घाण काढली का?
ह्यात आल्यान गाणं पहिले ते पेरले है ना.
हा ते पहिल्यांदा ती पेर
त्यातच अडकलं चिखल.
हा ह्यात आल्यान रगीलपणा केला की ना जरा. काय ड्रायव्हर तुला सांगतो, कशाच ट्रॅक्टरवाली आहे ती.
पेपर कशी आहे खात घातलेली आपण.
काळी कुठे झाली पिपरला?
पेपरन लगा पाक वाळून गेलती. अरे बापाला लावलेली तेवढीच हाया आठवण.
हे
हा माझ्या जन्माच्या आधीची आहे.
तीस चाळीस बत्तीस तेहतीस वर झालं.
हा तेहतीस वर्ष
कशाला माझ्या गेलं माझ्या आधीच कवायची
मग पस्तीस वर्ष,
तुझ्या जन्माच्या आधी का?
मग चाळीस वर्ष आधी.
मग लगा ती चाळीस वर्षाकडे गेलं पाक.
पस्तीस वर्ष झाली का मग?
होय ह्याला पस्तीस
हा
तुझं जन्मतारीख किती तुझी?
म्हणले आधी चार पाच
तुझी जन्मतारीख किती?
दोन नऊ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
हा, पस्तीस झालं होय.
अठ्ठ्याऐंशी गाडी आहे.
छत्तीस
गडी थोरला आहे. आमच्या आधी बहीण एक होती, पण का करायची ती वारली, कोपाट जळलं पेटलं त्याच्या आईला. गरिबी पहिली लढत होती.
म्हणजे खोपटातच.
मग काय ती आई बाबा वस्तुडीने गेली, आजी पशी इथं होती.
माझ्या अगोदर एक होती.
होय,
हे ह्याच्या आधी जी होती लाल भडक बहीण होती. काय करायचं आई ना आमच्या लई दुःख सोसले, पण काय करायचं चांगल्या दिवसात गेली काय
चांगल्या दिसत आयला लागा. हे असं दगडाच पहिलं असतं आहे ना इथे?
लगा. ह्या रानात मुलखाच दगाड होत लगा. I I येचू लागायला यायची तुला सांगतो, ही पवलीन दगड टाकलेला आईनं म्या ह्यानं टाकली तुला सांगतो.
इचून इचून तर टाकलं.
पुन्हा आता आई गेल्या पुन्हा ही माळ माती बिती तळ्यात मध्ये आणून भरली. आणि ह्यात लय कष्ट.
होय,
लसूण लावा गेलं का आई अशी पळत बसाय रानातला दगाड दगाड बारीक एवढं एवढं लसूणच घ्यायच नाही.
दगड एवढं दगड होत.
दरवर्षी मला म्हणायचं त्या लसणाला रान खर्च म्हणायची.
हा,
बारीक आम्ही दोघं लागा ती यायचं बसाय लगा बापा गच फुल भरून जातो या एक लेवल राहणार चढावा लागत नाही.
मग चावायला चावायला लागत नाही, चावायला लागत नाही. तसं पुत्र पळत येत नाही इथलं तसं पुढं टाका
हा तसं जरा नखरा करते पाणी जरा करतो होलाच मिसळतो ह्यात बाजार एवढंच
नको आता.
पाणी लय ओटल आणि मुळी त्याची.
मग नाळ उपड आहे ना.
हा
मग पहिल्यांदा मुळे बारकी.
हम्म
गडी आमचा एवढा आहे बघा खतरा नसता हा नाही टोपी बिपी घालून जाया.
मग ऊन पडलं म्हणजे मरायचं आहे का?
सुट्टी देऊ नको, येळभर सुट्टी दिली नाही पाहिजे, अजिबात सुट्टी द्यायची नाही. तर खोऱ्याला माती बिती तुला सांगतो पाक काढाई म्हणजे खोऱ्या जड लागत नाही. मुडशील लागा.
कोरे मोडल बिल्डिंग मारून आणलाय नाही?
वेल्डिंग मारलाय.
हा येईल मोडलं होतं का करायचं, चुलत्याला दिला खोऱ्या ट्रॅक्टर वाल्याने घातला ह्याच्यातच, ह्याच्यावर घातला मध्ये माती भरताना.
हा <laughs>
तर दोस्तांनो चालाय बघा असा आमचा आज बाजरी भिजवाय चाला.
होय.
तुमचं काय चाललंय काय नाही सांगा नक्की कमेंट मध्ये. चला आता भेटू.
आता तुमची बाजरी आली असली तर भिजवून काढा.
हा बाजरी आली असली तर पावसाची वाट बघू नका, हिरीगच भरली तोपर्यंत घ्या, एवढंच पाणी आहे आपल्याला. चला बाय बाय, तुम्हाला लय पाणी असते रे.